उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, मनसे आणि उबाठा गटाची युती होणार, अशा आशयाच्या बातम्या सध्या माध्यमांमध्ये झळकत आहेत. याचं निमित्त ठरलं अभिनेते महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची घेतलेली मुलाखत. या मुलाखतीत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याबाबत सूचक विधान केलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनीही तात्काळ यावर प्रतिक्रिया देत काही अटी शर्थींसह युती करण्याची तयारी दर्शवली. याआधीही बऱ्याचदा ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा झाल्यात, पण पुढे त्या चर्चांचं प्रत्यक्षात काहीही झालेलं दिसलं नाही. यावेळी मात्र थेट उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनीच युतीबाबत भाष्य केल्यानं त्यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांचं गांभीर्य वाढलंय. परंतु ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील का? आतापर्यंत मनसे आणि उबाठा गटाची युती का होऊ शकली नाही आणि ते दोघे एकत्र आल्यास राजकीय समीकरणं कशी बदलणार याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेरावर आहे आर्य मांजरेकर. अभिनेते महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची एक मुलाखत घेतली. यात त्यांनी उद्धव ठाकरेंशी युती करण्याबाबत त्यांना प्रश्न विचारला. यावर राज ठाकरे म्हणाले की आमच्यातले वाद, भांडणं किरकोळ आहेत. Maharashtra खूप मोठा आहे. Maharashtra च्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, वाद या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं हे फार कठीण आहे असं मला वाटत नाही. पण विषय फक्त इच्छेचा आहे. Shivsena त असताना उद्धव बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती, पण समोरच्याची तशी इच्छा आहे का? Maharashtra ची इच्छा असेल तर जाऊन तिकडे सांगावं. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी कधीही माझा इगो मध्ये आणत नाही, असं म्हणत राज ठाकरेंनी उबाठा गटाच्या युतीबाबत सकारात्मक उत्तर दिलं. त्यानंतर एका मेळाव्यात बोलत असताना उद्धव ठाकरेंनीही यावर तात्काळ उत्तर दिलं. ते म्हणाले की मराठीसाठी आणि Maharashtra च्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र येण्याचं आवाहन मी करतो, पण माझी एक अट आहे. Maharashtra च्या हिताच्या आड जो कुणी येईल त्याचं स्वागत करणार नाही, त्याला मी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत पंक्तीला बसणार नाही, हे आधी ठरवा, मग Maharashtra हिताच्या गोष्टी करा. माझी काहीही हरकत नाही. Maharashtra चं हित ही एकच माझी शर्त आहे, अशी अट ठेवत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना एकत्र येण्यासाठी आवाहन केलं. खरं तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना कंटाळूनच Shivsena सोडली होती हे जगजाहीर आहे. मात्र त्यानंतरही अनेकदा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांना सतत एकत्र येण्याचं आवाहन केलंय आणि अजूनही ते करतायत. परंतु दोघांनीही त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. आता मात्र दोघांनीही थेट युतीबाबत भाष्य केलंय. त्यामुळे साहजिकच मनसे आणि उबाठा गट एकत्र येणार का अशा चर्चा रंगल्या. हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीची साथ सोडणार का?
मुख्यमंत्री बनण्यासाठी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीशी हातमिळवणी केली, मात्र केवळ 2.5 वर्षांपेक्षा जास्त काळ त्यांना या युतीचा फायदा घेता आला नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात हिंदुत्व हा एक समान धागा असला तरी महाविकास आघाडीत गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी बऱ्याच Hindu विरोधी भूमिका घेतल्या, त्यामुळे Hindu मतदार त्यांच्यापासून दुरावल्याचं दिसलं. एकेकाळी एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे काँग्रेस, Shivsena हे दोन्ही पक्ष महाविकास आघाडीच्या रूपात एकत्र आलेत. पण राज ठाकरेंची राजकीय पार्श्वभूमी पाहता ते अशी ही तडजोड करतील असं वाटत नाही. त्यामुळे मनसे आणि उबाठा गटाची युती झाल्यास उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडतील का, यासारखे बरेच प्रश्न ठाकरे बंधू एकत्रित आल्यास निर्माण होतील. विधानसभेनंतर उबाठा गटाची झालेली अवस्था पाहता सध्या उद्धव ठाकरेंनाच युतीची जास्त गरज असल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं? वर्षानुवर्षे चालत आलेलं वैर विसरून ठाकरे बंधू एकत्र येतील का? युती झाल्यास राज आणि उद्धव ठाकरे यांच्यापैकी मुख्य नेता कोण असणार आणि राज ठाकरे मुख्य नेते झाल्यास उद्धव ठाकरे त्यांच्या नेतृत्वात काम करतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.